आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूरातील छत्रपती प्रमिलाराजे रूग्णालयाला लागली भ्रष्टाचाराची कीड. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे चौकशीची मागणी. कोल्हापुरातील थोरला दवाखाना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती प्रमिलाराजे रूग्णालयाला CPR भ्रष्टाचाराची कीड लागली असून त्याची चौकशी करावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आज भूसंपादन विभागाचे उपजिल्हाधिकारी विवेक काळे यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर हे अनेक वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्यासह आसपासच्या जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांसाठी एक आधारवड ठरत आहे. प्रत्येक रुग्णाला व त्यांच्या नातेवाईकांना एक अपेक्षा असते की या दवाखान्यामध्ये मला योग्य ते उपचार मिळतील. या दवाखान्यामध्ये खरोखरच काही डॉक्टर्स व कर्मचारी मनापासून प्रामाणिकपणे रुग्णांची सेवा करीत असतात. गेली 3 ते 5 वर्षापासून या दवाखान्याला भ्रष्टाचाराचे ग्रहण लागले असून रुग्णांच्या नावाखाली व विकासाच्या भूलथापांवर शासनाच्या निधीचे अक्षरशः लचके तोडले जात आहेत. सध्याचे सरकार या सर्व गंभीर बाबींकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करीत आहे. एक प्रकारे प्रशासनातील ठराविक अधिकारी, डॉक्टर्स यांची खालपासून वरपर्यंत एक प्रकारची भ्रष्टाचाराची साखळीच तयार झाली आहे. म्हणून तेरी भी चूप मेरी भी चूप अशी छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयामध्ये परिस्थिती झाली आहे. अनेक भ्रष्टाचार प्रकरणातील एक प्रकरण म्हणजे छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर अंतर्गत आवश्यक असलेली यंत्रसामुग्री राज्य नियोजन अंतर्गत अनुदानामधून खरेदीचा 52 कोटीचा प्रस्ताव एकंदरीत CVTC डिपार्टमेंटला लागणाऱ्या सर्व यंत्रसामुग्रीची खरी किंमत आम्ही माहिती घेतली असल्यास ती जास्तीत जास्त 15 ते 20 कोटी रुपये अशी होत आहे. मग संबंधित विभाग प्रमुख HOD यांनी 52 कोटीचा प्रस्ताव दिलाच कसा? एकतर दबावापोटी किंवा स्वार्थापोटी, हे चौकशी अंतर्गतच स्पष्ट होईल याची आम्हाला खात्री आहे. कारण निविदा प्रक्रिया राबवताना संबंधित ठेकेदाराबरोबर झालेली अंडरस्टँडिंग स्पष्ट होत आलेले 3 कोटेशन पद्धतशीरपणे संगनमताने एकाच व्यक्तीने तयार केल्याचे आमच्या निदर्शनास आले आहे. या संबंधित विभागाच्या आयुक्तांनी, सचिवांनी या सर्व गंभीर बाबींची उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करावी व संबंधित विभाग प्रमुख व तत्कालीन अधिष्ठाता यांना निलंबित करावे. त्याचबरोबर सदर प्रस्ताव सध्याच्या मार्केट चौकशीनुसार 15 ते 20 कोटीमध्ये होतो, त्यासाठी तब्बल 52 कोटी खर्च केला. या सर्व खरेदीवर एक्साईज ड्युटी किती भरण्यात आली त्याची आकडेवारी व जुनी मशिनरी बायबॅकनंतर त्यातून किती उत्पन्न मिळाले त्याची सुद्धा चौकशी करावी. या प्रस्तावासाठी सादर केलेली कोटेशन्स हे खोटे असल्याचे निदर्शनास आले आहे. तिन्ही कोटेशन्सची पडताळणी केली असता ते विहित प्रक्रियेनुसार मागणी केलेले नाहीत. तिन्ही कोटेशनचा फॉन्ट सेम आहे. या प्रस्तावाच्या मीटिंगसाठी तज्ज्ञ समितीमध्ये करार पद्धतीवर कार्यरत वैद्यकीय अधिकाऱ्यांचा बेकायदेशीर समावेश करण्यात आला. हृदयरोग शस्त्रक्रिया विभागाच्या नूतनीकरण प्रस्तावामध्ये प्रस्तावासाठी बांधकामासंबंधी कोणतीही परवानगी घेतलेली नाही. ही बिल्डिंग ही लोड बेरिंग पद्धतीने बांधलेली आहे. तिचा प्रस्ताव करत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे मार्गदर्शन घेणे आवश्यक होते. तसेच त्यांची परवानगी घेण्यात आलेली नाही. काम चालू होण्याआधी स्ट्रक्चरल ऑडिट होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. भविष्यात मोठी दुर्घटना होऊ शकते. लोड बेरिंगचे बांधकाम होऊन 15 वर्ष होऊन गेली आहेत. 2-3 बांधकाम होऊन 15 वर्ष झाली आहेत. तसेच कोटेशन खोटे आहेत. जर विहित मार्गाने असते तर आधी अधिष्ठाता ऑफिसला इन्व्हर्ट झाले असते. या निवेदनाच्या प्रत संचालक आयुक्त वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मुंबई यांना देण्यात आली आहे. यावेळी शिवसेनेचे नेते संजय पवार, विजय देवणे, अवधूत साळोखे, विशाल देवकुडे, दत्ताजी टिपुकडे, राजू यादव, शशिकांत बेडकर, धनाजी दळवी, विनोद खोत, राहुल गिरोले, मंजित माने, दीपक गौड, संतोष रेडेकर, विवेक काटकर, दत्ता पाटील, सौ प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, पूनम फडतरे, दीपाली शिंदे, सुहास डोंगरे, कीर्ती कुमार, चैतन्य देशपांडे, शांताराम पाटील, आबा जाधव, शुभांगी साळुंखे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.